ज्या rajyasabha आणि vidhanparishad निवडणुकीमुळे 2021 मध्ये राज्यात सत्तापालट झाला, बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेत ऐतिहासिक अशी फूट पडली, त्याच rajyasabha आणि विधान परिषदेच्या निवडणुका आता होऊ घातल्यात आणि याच निवडणुकीमुळे पुन्हा एकदा ठाकरे आणि पवारांची गोची होणार असं दिसतंय. कारण या दोन्ही निवडणुकीत लोकप्रतिनिधींचं संख्याबळ मिळवण्याचं आणि आपल्याकडील rajyasabha आणि विधान परिषदेच्या जागा टिकवण्याचं कडवं आव्हान ठाकरे आणि पवारांसमोर आहे. आता हे प्रकरण नेमकं काय ते समजून घेऊयात या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत.
सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी करा आणि पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
maratha, OBC, Dhangar आरक्षणावरून राज्यातलं वातावरण तापलंय. त्यातच पुढच्या वर्षी राज्याच्या विधानसभा आणि देशाच्या लोकसभा निवडणुका येणार आहेत. पण या दोन्ही निवडणुकांदरम्यान राज्यात vidhanparishad आणि देशाच्या राज्यसभेची निवडणूकही होण्याची शक्यता आहे. कारण राज्यसभेचे 6 खासदार आणि विधान परिषदेचे एकूण 21 आमदार येत्या काळात निवृत्त होणार आहेत. पण या निवडणुकीमुळे ठाकरे गट आणि पवार गट पुन्हा अडचणीत येण्याची शक्यता आहे. आणि याबाबत लोकसत्तांना एक वृत्त प्रकाशित केलंय. राष्ट्रवादीच्या sharad pawar गटाकडे आणि शिवसेनेच्या ठाकरे गटाकडे पुरेसं संख्याबळ नाहीये, त्यामुळे त्यांना उमेदवार निवडून आणण्याकरता या दोन्ही निवडणुकांमध्ये चांगलीच कसरत करावी लागणार आहे. तरी आता ठाकरे पवारांची अडचण समजून घेण्याआधी राज्याच्या राजकारणातलं आणि राज्यसभेचे नेमके कोणते खासदार निवृत्त होणार आहेत हे पाहूयात. पहिलं नाव म्हणजे केंद्रीय मंत्री नारायण राणे, जे भाजपकडून निवडून गेलेत. दुसरं नाव म्हणजे व्ही मुरलीधरन, हे सुद्धा भाजपचे आहेत. तिसरं नाव प्रकाश जावडेकर, हे सुद्धा भाजपचे आहेत. चौथं नाव ज्येष्ठ पत्रकार कुमार केतकर, जे काँग्रेसकडून राज्यसभेवरती आहेत. पाचवं नाव म्हणजे अनिल देसाई, जे शिवसेना ठाकरे गटाचे नेते आहेत. आणि सहावं नाव म्हणजे वंदना चव्हाण, ज्या राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या नेत्या आहेत. आता राज्यसभेच्या या 6ही जणांचा कार्यकाळ येत्या 2 एप्रिलला संपणार आहे. त्यामुळे या 6 जागांसाठी निवडणूक झाल्यास प्रत्येक उमेदवाराला पहिल्या पसंतीच्या 42 मतांची आवश्यकता असेल. आता त्यात पक्षनिहाय परिस्थिती कशी असेल ते आपण समजून घेऊयात. 104 आमदार असलेल्या भाजपला अपक्ष, छोट्या पक्षांचा पाठिंबा असल्यानं 3 उमेदवार सहज निवडून आणता येतील. तर शिवसेनेच्या शिंदे गटाला अपक्षांसह 50 आमदारांचं पाठबळ आहे, त्यामुळे या पक्षाचा एक उमेदवार राज्यसभेवर निवडून जाईल. तिसरं म्हणजे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडे 40च्या आसपास आमदारांचा पाठिंबा आहे, त्यामुळे यांचा सुद्धा एक उमेदवार हा राज्यसभेवर जाऊ शकतो. आणि नंतर 45 आमदार असलेल्या काँग्रेसचा सुद्धा एक उमेदवार निवडून येण्यात काहीच अडचण नाही. पण sharad pawar आणि uddhav thackeray या दोन्ही गटांसमोर संख्याबळाचं आव्हान आहे. पवार ठाकरेंकडे प्रत्येकी 15च्या आसपास आमदार आहेत, त्यामुळे दोघांनी संयुक्त उमेदवार दिला तरी तो निवडून आणणं हे कठीण असणार आहे. कारण sharad pawar आणि uddhav thackeray गटाकडे प्रत्येकी 15च्या आसपास आमदार आहेत आणि दोन्ही गटांना संयुक्त उमेदवार उभा केला तरी तो राज्यसभेत उमेदवार निवडून येऊ शकत नाही. त्यामुळे निवृत्त होणाऱ्या अनिल देसाई आणि वंदना चव्हाण यांच्यापुढे पुन्हा निवडून येण्याचं आव्हान असेल.
आता विधान परिषदेचं समीकरण काय तेही एकदा समजून घेऊयात. विधान परिषदेच्या 21 पैकी 11 जागांसाठी निवडणूक लागू शकते आणि यात प्रत्येक उमेदवाराला निवडून येण्यासाठी पहिल्या पसंतीच्या 25 मतांची आवश्यकता असेल. भाजपचं विधानसभेतलं आमदारांचं संख्याबळ पाहता 4 उमेदवार पहिल्या पसंतीच्या मतांच्या आधारे निवडून येऊ शकतात. तर शिंदे गट आपले 2 उमेदवार निवडून आणण्याच्या प्रयत्नात असेल. त्यासाठी अजित पवार गटाकडे 15 अतिरिक्त मतं असल्यानं शिंदे गटाला याचा फायदा होऊ शकतो आणि दुसऱ्या उमेदवारासाठी ते प्रयत्नशील असतील. काँग्रेसचा एक उमेदवार सहजच निवडून येऊ शकतो, कारण सध्या काँग्रेसचे 40 उमेदवार आहेत आणि काँग्रेस आपला एकपक्षी आणि काँग्रेसच्या सगळ्या आमदारांनी एकमत दाखवलं तर त्यांचा एक उमेदवार हा विधान परिषदेवर जाऊ शकतो. काँग्रेसकडची अतिरिक्त मतं पवार आणि ठाकरे गटाच्या मतांच्या आधारे 2 उमेदवारांसाठी प्रयत्न केले जाऊ शकतात. काँग्रेसच्या अतिरिक्त मतांवरच पवार आणि ठाकरे गटाचं भवितव्य अवलंबून आहे. त्यामुळे काय, विधान परिषदेसाठी गुप्त मतदान पद्धत असते आणि इथेच मतांची फोडाफोड होऊ शकते. गेल्या वर्षी सुद्धा rajyasabha आणि vidhanparishad निवडणुकीत मतांची फाटाफूट झाली होती आणि याच निवडणुकीनंतर एकनाथ शिंदेंनी ऐतिहासिक असं बंड पुकारलं होतं आणि उद्धव ठाकरेंचं सरकार कोसळलं होतं. त्यामुळे विधान परिषदेच्या आणि Rajyasabha च्या निवडणुकीच्या गणितात बघायचं झालं तर पवार आणि ठाकरेंकडे संख्याबळ राखण्याचं मोठं आव्हान आहे. आता विधान परिषदेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 6 जागांसाठी महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुका पार पडल्याशिवाय त्या जागांवर निवडणूक होणं शक्य नाहीये, कारण या निवडणुकीसाठी पालिकांमधले नगरसेवक हे मतदार असतात. सध्या राज्यातल्या बहुतेक महानगरपालिकांमध्ये प्रशासकीय राजवट आहे, त्यामुळे नगरसेवकच नसल्यानं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सध्या 9 जागा रिक्त आहेत आणि त्यात या आणखी 6 जागांची भर पडणार आहे, म्हणजे एकूण 15 जागा या रिक्त असणार आहेत. त्यामुळे एकूणच काय, विधानसभेतलं संख्याबळ लक्षात घेता भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादीतल्या अजित पवार गटाचं संख्याबळ जास्त आहे. परिणामी राष्ट्रवादीच्या sharad pawar गटाला आणि शिवसेनेच्या ठाकरे गटाला rajyasabha आणि vidhanparishad या दोन्ही सभागृहांमध्ये निवडून आणण्याकरता मतांची जुळवाजुळव करावी लागेल. त्यामुळे एक प्रकारे आपलं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी पवार ठाकरेंना चांगलीच पराकाष्ठा करावी लागणार आहे असं दिसतंय. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लवकर करा आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.